पंढरपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेमतवाडी येथील शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी सौ स्वाती अभिजित पाटील सरपंच, सौ माधुरी संतोष सोलकर अध्यक्ष, श्री दीपक लक्ष्मण खुळे उपसरपंच, हरिभाऊ नकाते मुख्याध्यापक, संजय दगडू माने उपाध्यक्ष, श्री श्रीकृष्ण अमराळे, जिसाब काळे, अभिजित पाटील, चंद्रशेखर नागटिळक व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर कार्यक्रमास याच जिल्हा परिषद शाळेत शिकलेले इंजिनियर प्रवीण जगताप यांनी आपल्या भूमी स्वरूप कन्स्ट्रक्शनच्या कंपनीच्या माध्यमातून आपण ज्या गावात वाढलो, ज्या शाळेत शिकलो, आपले बालपण जिथे गेले त्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे हा उद्देश ठेवून जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ वाटप केले. या प्रसंगी चंद्रशेखर नागटिळक काय म्हणाले पहा.
मंडळींना अभिवादन करतो आणि आज मला आनंद होतोय. आनंद यासाठी होतोय की मराठी शाळेमध्ये व्यासपीठ जवळजवळ 1.5 तास लहान मुलांनी चालवलं. मग आमच्यासारख्याने बोलायची काय गरज आहे? इतकं कौतुक करावं तेवढं या लहान मुलांचं थोडं आहे. मग मराठी शाळा कुठं कमी पडते? मी तर म्हणतो मराठी शाळा उलट अभिमानानं आमची छाती भरून आणते. आज मग खरोखरच आनंद वाटला की या मराठी शाळेमध्ये हिंदीमधून, इंग्रजीमधून, मराठीमधून जर मुलं बोलत असतील तर मग मराठी शाळा नामशेष होण्याचं काय कारणच येत नाही. मग मराठी शाळेचा पट मला वाटतं नकाते सरांनी मध्यंतरी 103 काहीतरी सांगितला. मग 103 मी काय म्हणतो माहित आहे का, 103च्या ऐवजी 1300 का होणार नाही? कारण या व्यासपीठावर मी इंग्रजी मीडियममधून गेलेलो आहे. इंग्रजी मीडियमची मुलं बघितली, तेही स्टेजमध्ये आहेत, उत्कृष्टपणे भाषण करतात, पण माय मराठीचा कुठंच उल्लेख नाही. मग माय मराठी जर आपली भूमी आहे, या मातीमध्ये आपण जन्मतो, ज्या मातीमध्ये बागडतो, ज्या मातीमध्ये आपला मोठा उत्साह निर्माण करतो, आज या शाळेमधून कितीतरी असे विद्यार्थी घडलेले असतील जे मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. कारण यांच्या या लहान मुलांच्या वक्तृत्वानं मी सांगू इच्छितो की निश्चितपणे या शाळेतून अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावर गेलेले असतील. त्यातीलच एक इथं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची भूमी कन्स्ट्रक्शनचे आदरणीय प्रवीण जगताप, जे त्यांच्या वडिलांनी आज त्यांचे वडील इथं उपस्थित आहेत, त्यांना निश्चितपणे आनंद होत असेल आणि या शाळेला सुद्धा ती गौरवास्पद बाब असेल, कारण त्यांनी भूमी कन्स्ट्रक्शन माध्यमातून पंढरपुरामध्ये जे तीर्थक्षेत्र आहे तिथं मोठा म्हणजे अशा पद्धतीमध्ये जिथं वावरणं अवघड असतं अशा इथं भूमी कन्स्ट्रक्शनद्वारे बेघरांना माफक दरामध्ये घरं दिली. मग ह्याच शाळेतला हाच विद्यार्थी आहे, मग ही गौरवास्पद बाब नाही का? मग प्रवीण जगतापना आम्ही मानानं परत एकदा वंदन करतो सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, कारण का या शाळेमधला जर हा विद्यार्थी इंजिनियर होत असेल, मग ह्या शाळेतला डॉक्टर होणार आहे, ह्याच शाळेतला मोठ्या सर्वोच्च पदावर जाणार आहे. म्हणून या निमित्तानं मी सांगू इच्छितो या येथील सर्व ग्रामस्थांना, इथं सरपंच साहेब उपस्थित आहेत, उपसरपंच आहेत, मराठी शाळेचा पट किमान 1300 झाला पाहिजे. 103च्या ऐवजी 1300 कसं होईल याकडे जर आपण सर्वांनी लक्ष दिलं तर निश्चितपणे आपण, कारण काय म्हणतो माहिती आहे का, अंग्रेज गए लेकिन अपने औलाद छोड के गए, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मराठी पुढे गेली पाहिजे, माय मराठी वाचली पाहिजे. माय मराठी आहे तर आपण आहे, कारण याच मराठी मातीमध्ये आपण जन्मलेलो आहे. मग आपली जर मराठी असेल आणि आपण जर ती पुढे नेली नसेल तर शाळेचा पट वाढणार नाही. म्हणून शाळेचा ह्या पटासाठी आपण सर्वांनी एका दिलानं एका पटलावर येऊन विचारविनिमय करून या शाळेसाठी संख्या वाढवा. आणि आज भूमी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ज्वलंत उदाहरण आहे प्रवीण जगताप. वयाच्या अगदी 33व्या 35व्या वर्षी सत्ता संपत्ती सर्व ऐश्वर्य संपन्न त्यांच्याकडे आहे आणि या शाळेतला तो विद्यार्थी आहे. म्हणजे हे गौरवास्पद बाब आहे. म्हणूनच त्यांच्या अंडरटेकिंग मी सुद्धा काम करतोय. आणि आज मला सांगा की ती इंजिनियर तर आहेतच, पण आज 35 ते 40 कामगारांना उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे. आणि आज ह्या शाळेमध्ये मराठी शाळेवरती प्रेम करतायत आणि मराठी शाळेसाठी आज भूमी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी मुलांना काही भेटवस्तू दिलेल्या आहेत. हे दातृत्वाची एक चमक आहे या शाळेमधली. आणि खरोखरच मी या शिक्षकांचं सुद्धा कौतुक करतो, सरांचं सुद्धा कौतुक करतो, कारण 1.5 तास जवळजवळ व्यासपीठ चालवणारे जर विद्यार्थी या लहान वयामध्ये, कारण ज्यांना काहीच कळत नसतं, व्यासपीठावर उभारणं सुद्धा शक्य नसतं, असे जर विद्यार्थी या शाळेमधनं घडवून आणत असतील तर त्या शिक्षकांना माझा सलाम आहे. आणि जिथं काही कमी पडल किंवा जिथं काही अडचण येईल तिथं भूमी कन्स्ट्रक्शनचे आमचे प्रवीण जगताप सर आणि त्यांचे वडील प्रकाश जगताप इथंच वास्तव्य आहे त्यांचं, तर ते कुठेही तुम्हाला काय अडचणी आल्या तर सहकार्य करतील. आणि सर्व ग्रामस्थांना पुन्हा एक
मान्यवर.
नमस्कार, मी सौ स्वाती अभिजित पाटील, नेमतवाडी सरपंच. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला आज मुक्तपणे श्वास घेण्यासाठी हे केले आहे. आपण त्यांच्या बलिदानामुळेच आपण मुक्तपणे वावरत आहोत.
गावाबद्दल बोलायचं झालं तर आज मी सरपंच होऊन 2.5 वर्ष झालेले आहेत. तर गावासाठी मी भरपूर कामं केलेले आहेत किंवा तसं बघायचं ग्रामपंचायतीचा जो प्रगतीचा आलेख आहे तो संपूर्ण गावकऱ्यासमोरच आहे. आजपर्यंत मी 2 कोटी 2.5 लाखाची कामं गावात केलेली आहेत. त्याचबरोबर शाळेबद्दल बोलायचं झालं तर शाळेच्या दुरुस्तीसाठी आम्ही वरिष्ठांकडे तशी मागणी केली आहे, तसा प्रस्ताव केले आहे. लवकरच ती कार्यवाही अंमलात येईल अशी मी ग्वाही देते. त्याचबरोबर आत्ताच आपण बघितलं जो कार्यक्रम चालू होता त्यामध्ये थोडं लाईट गेल्यामुळे प्रॉब्लेम आला होता. तर त्याबद्दल मी असं सांगू इच्छिते की आता आम्ही त्याबद्दल सोलरची व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे आणि तो प्रयत्न आम्ही लवकरच पूर्ण करू अशी मी सर्वांना ग्वाही देते. आणि त्याचबरोबर शाळेच्या म्हणजे शाळेचा जो पट आता सध्या 103 पट आहे, तो पट वाढवण्यासाठी मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आम्ही सर्वजणच प्रयत्नशील राहू अशी मी सर्वांना म्हणजे गावकऱ्यांना आणि सर्व ग्रामस्थांना ग्वाही देते आणि इथेच मी थांबते. धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार, मी अभिजित त्रिभुवन पाटील, एक नेमतवाडी गावातील एक नागरिक म्हणून बोलत आहे. प्रथमतः 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व देशवासियांना, ग्रामस्थांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आता सर्वांनी ग्रामपंचायत असेल, शाळा असेल, शाळा व्यवस्थापन असेल किंवा ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी असतील किंवा मुख्याध्यापक असतील, ह्याने आपले आपले विचार मांडले. मुळामध्ये शाळेचा आलेख हा वाढताच राहिला पाहिजे आणि ज्या वेळेला नवीन शिक्षक आले त्या नवीन शिक्षकांना आम्ही एक मागणी केली होती की हे जग आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जग आहे, ह्या जगामध्ये स्पर्धा आहे, देशामध्ये स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी भरपूर आले पाहिजेत, घडले पाहिजेत, त्या पद्धतीने तुमची शिक्षण पद्धती असली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे मातृभाषा मराठी आहे, मराठीबरोबरच इंग्रजी माध्यमा राजभाषा असल्यामुळे इंग्रजी माध्यमातून तुम्ही शिक्षण द्या, सेमी पॅटर्न थोडा राबवण्याचा प्रयत्न करा, अशी आम्ही यांना मागणी केली. तशी मुख्याध्यापकांनी मान्य केली आणि सर्व शिक्षक स्टाफनेही मान्य केली. मला सांगावंसं वाटतं की सरपंच मॅडमने सांगितलं, अध्यक्ष मॅडमने सांगितलं ते शाळेसाठी, तर ह्या शाळेच्या दुरुस्तीसाठी किंवा लाईटचा प्रॉब्लेम काय होतो त्या सोलर सिस्टीमसाठी ह्या शाळेमध्ये थोडीशी इमारती जीर्ण झालेल्या आहेत, त्याच्या अनुषंगानं खासदार साहेब असतील, परत म्हणलं तर आपले आमदार साहेब असतील, आपले पालकमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो आहे. त्या पाठपुराव्याने मॅडमने सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, त्या पद्धतीने त्यांचे पत्रव्यवहार झालेले आहेत, पण त्याला आपल्याला न्याय गावाला आपल्या शाळेला लवकरच मिळेल मी अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.